मित्रांनो, सहसंचालक पुणे शिक्षण विभाग शिक्षक भरतीला वेळ का लागतो याचे कारण, त्याचबरोबर राज्याचे अध्यक्ष श्री संतोष मगर यांचं काय म्हणणं आहे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रमुख तीन बाबी जाणून घेणार आहोत. शिक्षण विभाग पुणे सहसंचालक यांनी शिक्षक भरतीला उशीर का होतो याची कारणं सांगितलेली आहेत. राज्याचे अध्यक्ष Shri Santosh Magar, D T Ed B Ed student असोसिएशनचे अध्यक्ष यांनी शासनाला काय ठणकावून सांगितलेलं आहे याबाबत आपण माहिती पाहणार आहोत सकाळ वर्तमानपत्रामध्ये आलेली. त्याचबरोबर एकोणीस जानेवारी रोजी जी व्ही सी झाली त्या व्ही सी मध्ये ठरलेला भरतीचा नियोजित कालबद्ध कार्यक्रम याचे प्रमुख चार टप्प्यामध्ये त्यांनी या ठिकाणी सांगितलेल्या बातमीमध्ये आपण ते टप्पे पाहणार आहोत. मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊया. पहिली बातमी बघा या ठिकाणी, मराठा आरक्षण आणि आता केंद्राने सवर्णांना दहा टक्के आरक्षण. दिनकर निमकर साहेब सांगतात बघा शिक्षक भरती विलंब का झाल्याची कारण. त्यानुसार पात्र विद्यार्थ्यांनाही वेळ द्यावा लागत आहे. मित्रांनो, पात्र विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी पोर्टलवर दुरुस्त करण्यासाठी वेळ द्यावा लागत आहे. दरम्यान सवर्णांच्या आरक्षणाबाबत केंद्राकडून शिक्षण विभागाला काहीच लेखी आदेश प्राप्त झालेले नाहीत. सततच्या सततच्या बदलांमुळे व रोस्टर तपासणीमुळे भरतीला विलंब लागतोय, त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. बघा त्यांनी कारण काय सांगितलेले आहेत, मराठा आरक्षण, आता सवर्ण दहा टक्के आरक्षण, नंतर संस्थेने कोर्टामध्ये गेली होती ती याचिका टाकली त्यामुळे वेळ लागला, असे सारखे नवीन नवीन संकट समोर येत आहेत, त्यामुळे भरतीला वेळ लागतोय, परंतु त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न प्रशासनाचा या ठिकाणी सुरू आहे. शासनाला ठणकावून काय सांगितले बघा, राज्याचे अध्यक्ष Shri Santosh Magar D T Ed B Ed student असोसिएशनचे यांनी काय सांगितले बघा, काल सांगली या ठिकाणी त्यांची सभा आयोजित केली होती. मित्रांनो, शिक्षण विभागाने शिक्षक भरती तीन फेब्रुवारीपासून सुरू करण्याचा कार्यक्रम निश्चित केला आहे. दरम्यान भरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या भावी गुरुजींनी आगामी निवडणुकांच्या आचारसंहितेपूर्वी भरती मार्गी लावावी, अन्यथा निवडणुकात हिसका दाखवू असा इशारा डी टी एड व बी एड स्टुडंट असोसिएशनचे राज्याध्यक्ष श्री संतोष मगर यांनी दिलेला आहे. बघा मित्रांनो, या बातमीतून आपल्याला त्याचबरोबर भरतीचा ठराव नियोजित कार्यक्रम जे आपण व्ही सीचे अपडेट आपण यापूर्वी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत तेच बघा या ठिकाणी सांगितलेले आहेत की पहिल्या टप्प्यामध्ये अठरा हजार जागा भरणार आहेत. एकवीस जानेवारी पवित्र पोर्टलवर अर्ज दुरुस्ती करण्यासाठी आजपासून सुरुवात झालेली आहे विभागीय पातळीवर. तीस जानेवारीपर्यंत पोर्टल पवित्रवर अपलोड करण्याची अंतिम डेडलाईन या ठिकाणी दिलेली आहे. तीन फेब्रुवारीपासून भरतीची जाहिरात पोर्टलवर आली पाहिजे या दृष्टीने त्यांचे सगळे प्रयत्न चालू आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीची बातमी आहे, ही महत्त्वाची वाटली मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाचे अपडेट्स वाटली म्हणून अशाच मित्रांनो अपडेटसाठी मग मेगा भरती अपडेटसाठी या चॅनल तुम्ही आता सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.